महिलांच्या खात्यामध्ये आजच पैसे जमा करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नमस्कार, आज तारीख आहे सव्वीस नोव्हेंबर आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. आता बघा, पैशांचा धुरळा होणार आहे. जवळपास दहा बँकांना आदेश देण्यात आलेले आहेत. सर्व बँकांमध्ये आता लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये थेट जमा केले जाणार आहेत. तर तसेच काही निवडक महिलांना एकवीसशे प्लस एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तसेच काही निवडक महिलांना थेट नऊ हजार सहाशे रुपये लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहेत. तर त्या कोणत्या महिला असणार आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर, आज वार आहे मंगळवार. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजना हप्ता विषयीची ज्या महिलांना राहिलेल्या आहेत, तर बघा, ज्या महिलांना हप्ता मिळणे अगोदरचे सुद्धा ज्या महिलांचे हप्ते बाकी असतील त्या सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत. तसेच ज्या महिला सहावा व सातव्या हप्त्याच्या आतुरतेने वाट पाहत आहेत त्यांच्यासाठी खूप मोठी ही अपडेट ठरणार आहे. Mr.Random Marathi YouTube चॅनलवरती आपण ही अपडेट सर्वात अगोदर देत आहोत. तर या ठिकाणी बघा, लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी मोठी खुशखबर. लाडकी बहीण योजना, माझ्या बहिणींनी मला निवडून दिले, आता माझी बारी आहे. आता माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मी पैसे वाटप करणार आहे. लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढचा हप्ता असेल, पाठीमागचे राहिलेले पैसे असतील ते लवकरात लवकर मी आता सर्व महिलांच्या खात्यावरती पाठवणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत. युट्यूबवरती सर्वात अगोदर आपण ही अपडेट देत आहोत. त्यामुळे चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, लाडकी बहीण योजना आता बघा प्रतीक्षा संपलेली आहे. आता फक्त आणि फक्त पैसे वाटप होणार आहेत. आणि विशेष म्हणजे आज वार आहे मंगळवार, आज बँक चालू आहे. ठीक आहे, तर बघा आज बँक चालू आहे, उद्या सुद्धा बँक चालू आहे, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे तीन दिवस बँक चालू असणार आहेत. आजचा दिवस पकडून उद्याचे तीन दिवस आणि आजचा हा दिवस मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, तर या दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहेत अशी खुशखबर समोर आलेली आहे. तर आता बघा, तुमची वाट पाहण्याची प्रतीक्षा संपलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. तसेच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार अशी माहिती आणि असं जाहीर मुख्यमंत्र्यांनी स्वतः केलेलं आहे त्यांच्या निवासस्थानावरून. तर बघा, त्यांच्या निवासस्थानावरती भरपूर लाडक्या बहिणी गेलेल्या होत्या. तुम्ही ती व्हायरल न्यूज पाहिलेलीच असेल इतर न्यूज चॅनलवरती वगैरे. ठीक आहे, तर बघा, मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे त्यांच्या निवासस्थानावरून की आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मी लवकरच देणार आहे. तर या ठिकाणी बघा, शपथविधीची प्रोसेस वगैरे काल झालेली आहे. आता सरकार स्थापन होणार. या ठिकाणी बघा, नवीन सरकार येणार आहे, तुम्हाला माहित आहे. महायुतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे. त्यामुळे बघा, लाडक्या बहिणींचं लाडकं सरकार या ठिकाणी येणार असल्यामुळे आता लवकरच सर्व महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, आता ला, सरकार लाडक्या बहिणींचे बनणार आहे. कारण की लाडक्या बहिणींनी खूप जास्त प्रमाणामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब असतील, तसेच अजितदादा पवार असतील, यांच्या भरपूर आमदारांना निवडून आणलेले आहे. ठीक आहे, सर्व लाडक्या बहिणींनी खूप जास्त प्रमाणामध्ये वोटिंग वगैरे केलेलं आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजना सुपरहिट झालेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना सर्व खुशखबर मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता महायुती सरकार लवकरच पैसे पाठवणार आहे. डेट सुद्धा सांगणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. एक थेट आता तुम्हाला पंधराशे नाही तर थेट एकवीसशे रुपये मिळणार आहेत अशी अपडेट समोर आलेली आहे. त्यानंतर बघा आता राज्यातील लाडक्या बहिणींना लवकरच आता पंधराशे रुपयाऐवजी थेट एकवीसशे रुपये देण्यात येतील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणालेले आहेत. तर बघा महिलांच्या दर दरमहा मिळणाऱ्या पैशामध्ये थेट आता सहाशे रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. पाठीमागे अनेक सभा झाल्या होत्या, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर सुद्धा भरपूर सभा घेतलेल्या होत्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांनी त्यांनी तेव्हा सुद्धा वचन दिलेलं होतं. आता ते वचन पूर्ण करणार आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता महिलांना लवकरच पंधराशे ऐवजी आता एकवीसशे रुपये देणार आहे. डेट वगैरे सर्व सांगणार आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काय म्हणाले, राज्यात लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली, सर्व बहिणींना पैसे वाटप करा. तर बघा आजपासूनच महिलांच्या खात्यामध्ये आता शंभर टक्के पैसे वाटप होणे सुरू होणार आहे. तसेच काही निवडक महिला असतील ज्यांना आता अतिरिक्त रक्कम दिली जाणार आहे, त्या कोणत्या निवडक महिला असतील तर बघा या ठिकाणी काही महिलांना जास्त पैसे मिळणार आहेत. तर बघा एकवीसशे अधिक त्यांचे जे काही पाठीमागचे पैसे राहिलेले असतील ते त्यांना मिळणार आहेत. तर त्या निवडक महिला कोणत्या असतील, ज्या महिलांचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे, सर्व ठीक गोष्टी बँक आधार कार्ड ओके आहे, कोणताही प्रॉब्लेम नाहीये. तसेच ज्या महिला इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत नाहीत तर अशा महिलांना हे पैसे अतिरिक्त दिले जाणार आहेत, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. ठीक आहे, जवळपास या ठिकाणी बघा आता तीन कोटी या ठिकाणी बघा जवळपास तीन कोटी महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे सहाव्या हप्त्याचे पैसे जमा केले जाणार आहेत. ठीक आहे, पाठीमागच्या वेळेस बघा पाच हप्ते जमा केलेले होते, पाच हप्ते जमा झाले त्यावेळेस जवळपास दोन कोटी चौतीस लाख महिलांना हा लाभ मिळालेला होता. आता त्या संख्येमध्ये वाढ होणार आहे कारण की भरपूर महिलांनी त्यावेळेस अर्ज केलेले होते आणि ज्यांना पैसे मिळणे बाकी आहे. आता नवीन महिला सुद्धा या ठिकाणी अर्ज करणार आहे, त्यामुळे सर्वांनाच हे पैसे मिळणार आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब काय म्हणाले, लाडकी बहीण योजना सुपरहिट ठरलेली आहे, लाडकी बहीण योजना सुपरहिट झालेली आहे. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, लाडक्या बहिणींनी महाराष्ट्र राज्यामध्ये इतिहास घडवला आहे, राज्यात लाडकी बहीण योजना सुपरहिट झाली असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले आहेत. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सर्व लाडक्या बहिणींना लवकरच आता खुशखबर देणार आहेत आणि सर्वांच्या खात्यामध्ये एकवीसशे प्लस एकवीसशे रुपये भरपूर महिलांच्या खात्यामध्ये अतिरिक्त रक्कम सुद्धा पाठवणार आहेत अशी अपडेट समोर आलेली आहे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये. तसेच बघा आता दहा बँकांना लाडकी बहीण योजनेमध्ये बघा दहा बँकांना तातडीचे आदेश देण्यात आलेले आहेत. या बँकांमध्ये आता सर्वात अगोदर तुम्हाला पैसे येणार आहेत. जर तुमचे खाते या बँकांमध्ये असेल तर तुम्हाला शेवटपर्यंत या ठिकाणी व्हिडिओ पाहायचा आहे. तर बघा आता बँकांना पैसे वाटप करण्यासंदर्भात आदेश देण्यात आलेले आहेत. सर्व बँका आता तुमच्या खात्यामध्ये बँक अकाउंटमध्ये तुम्ही जे पण लाडकी बहीण योजनेसाठी खाते दिलेले असेल ते कमेंट करा. तुम्ही कोणत्या बँकेचं अकाउंट दिलेलं आहे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना ते नक्की एकदा कमेंट करून सांगा. ठीक आहे, त्यावरती तुम्हाला भरपूर गोष्टी त्यावरती डिपेंड आहेत. आता बघा या ठिकाणी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये म्हणजेच त्यांच्या बँक अकाउंटमध्ये लवकरच आता सरकारच्या माध्यमातून एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहेत. तसेच ज्या महिलांचे इतर हप्ते राहिलेले होते, म्हणजे पाठीमागचे जे काही हप्ते राहिले होते, चौथा हप्ता असेल, पाचवा हप्ता असेल, हे जे काही पैसे राहिलेले होते ते सर्व पैसे सुद्धा आता या महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. ठीक आहे. तसेच या ठिकाणी बघा आज तुमच्या सर्वांसाठी एक प्रश्न आहे, कोण होईल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री? तुम्हाला फक्त कमेंटमध्ये सांगायचं आहे तुम्हाला काय वाटतं की कोण होईल नवीन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. तर बघा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री होतील की भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होतील की राष्ट्रवादीचे अजितदादा पवार साहेब मुख्यमंत्री होतील? तुम्हाला काय वाटतं तुम्हाला काय वाटतं या तिघांमधील कोणाला मुख्यमंत्री पुन्हा बनवले जाईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आज ठरेल बघा, या ठिकाणी बघा आज ठरणार आहे कोण होणार आहे मुख्यमंत्री. का हे तिघ हे तीन जण सोडून दुसराच कोणी दुसरा मुख्यमंत्री होऊ शकतो का असं तुम्हाला वाटतं का? ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा एक छोटासा प्रश्न तुमच्या सर्वांच्यासाठी असणार आहे, सर्वांनी नक्की रिप्लाय द्या. ठीक आहे. त्यानंतर बघा राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून अनेक सभेमध्ये महिलांना आश्वासन देण्यात आले होते की जर राज्यात पुन्हा महायुती सरकार स्थापन झाले तर महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ करून एकवीसशे रुपये हप्ता देऊ आणि या सहाव्या हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात नोव्हेंबरमध्ये जमा करू असे आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी महिलांना दिले होते. तर बघा एकवीसशे रुपये जमा करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेलं आहे. तर आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे एकवीसशे रुपये सरकारच्या माध्यमातून जमा होणार आहेत. तसेच काही निवडक महिलांना अतिरिक्त रक्कम मिळणार आहे. तर बघा कोणत्या त्या महिला आहेत त्या संदर्भात या ठिकाणी आता अपडेट समोर आलेले आहे. तर बघा ज्या महिलांचे फॉर्म या ठिकाणी बघा ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड आहे, सर्वात पहिलं तुम्हाला पैसे मिळण्यासाठी तुमचा फॉर्म अप्रूव्ड असणे गरजेचे आहे. जर तुमचा फॉर्म सक्सेसफुल असेल, सक्सेसफुल झालेला आहे तर या ठिकाणी तुम्ही पहिली स्टेप क्लिअर केलेली आहे. त्यानंतर ज्या महिलांना किंवा साडेसात हजार रुपये प्लस एकवीसशे असे एकूण सहा हप्त्याचे पैसे मिळतील. म्हणजे हे पैसे ज्या महिलांना मिळणार आहेत नऊ हजार सहाशे रुपये जवळपास, तर हे अशा महिला आहेत ज्यांना लाडकी बहीण योजनेमधून आतापर्यंत एक रुपया सुद्धा मिळालेला नव्हता. म्हणजे आता या महिलांना पहिला हप्ता मिळेल, दुसरा हप्ता मिळेल, तिसरा हप्ता मिळेल, चौथा हप्ता मिळेल, पाचवा हप्ता मिळेल प्लस सहावा हप्ता मिळेल, असे सहा हप्त्याचे मिळून थेट नऊ हजार सहाशे रुपये या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. फक्त यामध्ये एक अट आहे की तुम्ही जर जुलै महिन्यामध्ये किंवा ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज केला असेल तरच तुम्हाला हे सर्व पैसे मिळतील. त्यानंतर जर अर्ज केला असेल, समजा तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केला असेल तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यापासून लाभ मिळेल. समजा तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये अर्ज केला असेल तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापासूनच लाभ दिला जाईल. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. आता बघा त्या दहा बँका कोणत्या आहेत ज्या दहा बँकांमध्ये सर्वात अगोदर हे पैसे येणार आहेत.
तर या ठिकाणी पहिली जी बँक आहे ती आहे पहिली बँक आहे पोस्ट बँक. तर सर्वात अगोदर पैसे पोस्ट बँकेमध्ये येणार आहेत. भरपूर महिलांनी पोस्ट बँकेचे खाते दिलेले आहे आणि पोस्ट बँकेचं अकाउंट देण्याचा एक फायदा आहे असा आहे की ज्यावेळेस तुम्ही पोस्ट बँकेचे खाते ओपन करता त्यावेळेस ॲटोमॅटिकली तुमचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक होऊन जातं, के वाय सी वगैरे सर्व प्रोसेस त्या ठिकाणी होऊन जाते. त्यामुळे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये घेण्यामध्ये कोणतीही अडचण येत नाही. त्यानंतर दुसरी बँक आहे एस बी आय बँक. त्यानंतर तिसरी बँक आहे H D F C bank. त्यानंतर चौथी बँक आहे या ठिकाणी पंजाब नॅशनल बँक. पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. सहावी बँक आहे बँक ऑफ बरोडा. सातवी बँक आहे I D F C first bank. आठवी बँक आहे I D B I bank. त्यानंतर नववी बँक आहे युको बँक आणि दहावी बँक आहे कॅनरा बँक. ठीक आहे, ह्या दहा बँकांमध्ये सर्वात अगोदर पैसे येतील आणि जर तुम्ही या दहा बँका सोडून इतर कोणत्याही जरी बँकेचं अकाउंट दिलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. फक्त तुमचं जे आधार कार्ड आहे त्यासोबत तुमच्या या बँकांपैकी कोणतंही अकाउंट असू द्या ते लिंक असणे गरजेचे आहे. जर तुमचं बँक अकाउंट लिंक आहे तर तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. ठीक आहे, त्यानंतर बघा महाराष्ट्र राज्यातील आता बघा या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. या छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामधील सर्व महिलांना आता एकवीसशे रुपये जमा केले जाणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे ते कमेंटमध्ये सा-, नक्की सांगा. आता बघा आजपासूनच हे एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल आणि पुढचे जे या ठिकाणी बघा दोन ते चार दिवस पुढचे आजपासूनचे दोन ते चार दिवस हे खूप महत्त्वाचे असतील. या चार दिवसामध्येच महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये तसेच राहिलेले सर्व पैसे जमा होणार आहेत.